श्री गणपती गजानन महाराज की जय श्री सरस्वती मात की जय श्री कोळियार मात की जय श्री कृष्ण कनैया लाल की जे तरु वगाडो भोळा ना जा जो त्या मन्दिर आम कैलासमाडमरु बगाडो भोला जो त्या मन्दिर तारा डमरु थिोले भोला जो त्या मन्दिर तारा डमरु त्रिभुवन डोले भोला जोऊ त्या मंदिर या तारा कैलासमा मेळो बराय जाजो जाऊ त्या मंदिर तारा कैलास माळो बरा या बोडानाथ जाऊ त्या मंदिर्या तारा मेळा म कोण कोण यावे बोळानाथ जाऊ त्या मंदिर तारा मेळा म कोण कोण यावे बोळानाथ जाऊ त्या मंदिर रा मेळा म रामचंद्रे भोळा नाथ जाऊ त्या मंदिर्या रामचंद्रे भोळा नाथ जाऊ त्या साथे सीता जी ने भोळा नाथ जाऊ त्या साथे सी તાજીને ને લાવે ભોળાનાથ જા જોઉં ત્યાં મંદિર આય તો રથે બેસીને આવે ભોળાનાથ જા જોઉં ત્યાં મંદિર આય તો રથે બેસીને આવે ભોળાનાથ જા જોઉં ત્યાં મંદિર આ તમે કહેલા સમાન वगाडो बोळा नाथ जाऊ त्या कैला तमाड मरु वगाडो बोळा नाथ जाजो त्या मंदिरिया तारा डमरू थी त्रिभुवन डोले बोळा नाथ जाऊ त्या मंदिर्या तारा डमरू थी त्रिभुवन डोले भोळा नाथ जाऊ त्या मंदिरिया तारा मेळा कोण कोण यावे भोळा नाथ जाऊ त्या मंद मंदिरिया या मेला मेळा म कोण कोण आे भोळाव त्या मंदिर्या तरा मेळा मयोये भोळा ना जाऊ त्या मंदिर्या तरा मेळा मयोवे त्या मंदिरिया राधाजीने बोळा नाथ जाऊ त्या मंदिर्या साथे राधा जी ने भोळा नाथ जाऊ त्या मंदिर आई तो मोरली वगाड तो आवे बोळा नाथ जाऊ त्या मंदिर आय तो मो रली वगाड तो आे जाजो त्या मंदिर तमे पहिला समाड मारू वगाडो पोळा नाथ त्या मंदिरिया तुम्हारा पहिला समाडमरो गाडो बोडा नाथ त्या जो त्या मंदिरिया तारा ती त्रिभुवन डोले बोळा नाथ जा जो त्या िर्या तारा डमरू थि तिभुवा ढोले भोळानाथ जाऊ त्या मंदिर्या तारा कैला मेड़ो भराय भोळा ना जाऊ त्या मंदिर्या तरा कैला समाळो भराय भोळा ना जाऊ त्या मंदिर्या तारा મેળામાં કોણ કોણ આવે ભોળાનાથ જાજો ત્યાં મંદિર તારા મેળામાં કોણ કોણ આવે ભોળાનાથ જાજો ત્યાં મંદિર તમારા મારા મેળામાં વિષ્ણુ આવે ભોળાનાથ જાજો ત્યાં મંદિર તમારા મેળામાં विष्णू यावे भोळानाथ ना जोव त्या मंदिर यासाठी महालक्ष्मी ने भोळानाथ नाथ जाऊ त्या मंदिर यासाठी महालक्ष्मी ने भोळानाथ नाथ जाऊ त्या मंदिर आय तो गरुडे बेसीने आवे बोलाना जाजो त्या मंदिर आरोडे बेथीने भोळानाथ जाऊ त्या मंदिर या तला समा डमरू वगाडो भोळानाथ नाथ जाऊ त्या मंदिर या कैला समा डमरू वगाडो भोळानाथ नाथ जाऊ त्या मंदिर थी थी जाजो थी थी जाजो तारा डमरू ती त्रिभुवन डोले बोळा नाथ जा तंदिर या तारा डमरू ती त्रिभुवन डोळे बोला नाथ जाऊ त्या मंदिर या मेळा कोण कोण आवे <ण्यावे> भोळानाथ जाऊ त्या मंदिर या तरा मेळा मनवे भोळा नाथ जाऊ त्या मंदिर या तरा मेळा मरा मीरे मा भोळा नाथ जाजो ત્યાં મંદિર તમારા મેળા મારા માં પીર આવે ભોળાનાથ જા ત્યાં મંદિર સાથે ને તલ દેને લાવે ભોળા નાથ જા ત્યાં मंदिर यासाठी ने तल देथ जाऊ त्या मंदिर आय तो घोडे आवे भोळा नाथ जाऊ जा त्या मंदिर आय तो घोडे आवे भोळा नाथ जाऊ त्या मंदिर तुम्ही कैला समा डमरु वगाडो बोळा नाथ जाऊ त्या मंदिर्या तुम्ही कैला समा डमरु वगाडो बोळानाथ त्या मंदिर्या तारा डमरू त्रिभुवन डोले ડોલે ભોળાનાથ જાજો ત્યાં મંદિર તમારા મેળામાં કોણ કોણ આવે ભોળાનાથ જાજો ત્યાં મંદિર તમારા મેળામાં કોણ કોણ આવે ભોળાનાથ જાજો त्या मंदिर्या तरा मेळा मे भोळानाथ जाऊ त्या, जा त्या मंदिर या तरा मेळा मक्तो आवे भोळानाथ जाऊ त्या मंदिर येतो नमशिवाय ओम बोले बोळानाथ जाऊ त्या मंदिर म सिवाय ओम बोले भोळानाथ जाऊ त्या मंदिर या मारा दर्शन करे पवन थाय भोळा नाथ था जा त्या मंदिर या मारा दर्शन करे पवन थाय भोळानाथ जा मंदिर या तिला डमरू वगाडो बोळा नाजो त्या मंदिर्या तमे कैला समा डमरु वगाडो बोळाना जो त्या मंदिर या तरा डमरु ती त्रिभुवान डोले बोळा ना जो त्या, त्या मंदिर ત્રિભુવન ડોલે ભોળા નાથા ત્યાં મંદિરિયા શ્રી કૃષ્ણ કનૈયાલા કી જય ભક્તેશ્વર મહાદેવ જય